रायगड जिल्ह्यात कालपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. आज रायगड जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलाय. या काळामध्ये जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात खोपोली परिसरामध्ये देखील पावसाचा जोर कायम असून पाताळगंगा नदी आणि दुथडी भरून आता वाहू लागली आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे नदीवरील पुलाला पाणी गेल्यानं आजूबाजूच्या परिसरामध्ये नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. खेडमधील जगबुडी नदीनं देखील इशारा पातळी आता ओलांडली असून नदीचे पाणी पात्राबाहेर जात आहे. कोकणातील रायगड जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून तुफान पाऊस सुरू आहे. या पावसामुळे रायगड जिल्ह्यातील खेड आणि नागेठाणे या शहरांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि जवळपास होण्याचे देखील जास्त होण्याची चिन्ह आहे. खेडमधील जगबुडी नदीने आता इशारा पातळी ओलांडली असून नदीचं पाणी मार्केट परिसरात शिरले. अशातच आता संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर अजूनही कायम आहे. खेडमध्ये जगबुडी नदीचं पाणी मटण मार्केटमध्ये शिरायला सुरुवात झालेली आहे. पुढील काही तास पावसाचा जोर असाच कायम राहिला तर मुख्य मार्केटमध्येही पाण्या नदीचं जे पाणी आहे, पावसाचं जे पाणी आहे ते शिरू शकतं आणि या परिस्थितीमध्ये स्थानिक प्रशासन सातत्यानं त्याकडे लक्ष ठेवू नये. खेडमध्ये जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असली तरी आता प्रशासन सज्ज झालं. त्यामुळे नगर परिषदेनं सायरन देऊन नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देखील दिलाय.